आमचे नेते व महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते अमीर वसुद्दीन हवलदार भैया व गौरव भाऊ नायकवडी, युवा शक्ती व समस्त मुस्लिम समाज, इस्लामपूर.
एम एस मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
करजगी अत्याचार प्रकरणी ढालगावमध्ये मूक मोर्चा. M S Marathi news network मुख्य संपादक मोहम्मद शेख, ढालगाव, दिनांक आठ. येथील जत तालुक्यातील करजगी येथील अल्पवयीन मुलीवर अमानुष अत्याचार करून खून करण्यात आला. या अत्यंत संवेदनशील प्रकरणी आज ढालगावमध्ये जाहीर निषेध व मूक मोर्चा काढण्यात आला. आरोपीवर कठोर कारवाई व्हावी आणि पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी आज ढालगावमध्ये मूक मोर्चा काढून निषेध करण्यात आले. यावेळी संजय भाऊ पाटील व सुरेश घागरे यांची भाषणे झाली. यावेळी आरोपीची केस फास्ट ट्रॅकवर चालून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली. यावेळी या मूक मोर्चामध्ये सरपंच संजय घागरे, उपसरपंच दिलीप झुरे, ग्रामपंचायत सदस्य विजय घागरे, सुरेश घागरे, संजय भाऊ पाटील, युवराज घागरे, सागर बलू खुटाळे, योगेश वाघमारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व ग्रामस्थ, सर्व व्यापारी व मुस्लिम समाज व श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना या मूक मोर्चामध्ये सहभागी झाली होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.